नमस्कार मंडळींनो, तुमचे स्वागत आहे Aapla Swaad Aapli Sanskruti या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवत आहे कांद्यातली कोलंबी. तर मी आज बाजारातनं ही साफ करून कोलंबी आणली आहे. त्याला मी कांद्यातली कोलंबी आता बनवत आहे. तर त्याला मी धुवून वगैरे घेतले आणि त्याचं हे सगळं साहित्य आहे. हा मी कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि टोमॅटो, मिरची, फोडणीला लसूण, कोकम, हा मालवणी मसाला घेतलाय, मिरची पावडर, हळद, मीठ आणि कोथिंबीर आणि फोडणीसाठी तेल. आता मी हे गॅसवर एक भांड ठेवले, लगोरी लगोरी ठेवली आहे ही मी, त्याच्यात तेल घालून घेतले. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात फोडणी घालते, लसूण घालते. लसूण ठेचून घेतले मी. लसूण थोडी परतवते तेलात आणि ही मिरची टाकून घेते जरा. आता लसूण आपली परतली आहे, आता त्याच्यात कांदा घालून घेते. कांदा व्यवस्थित आपला परतवून घ्यायचा. ही कांद्यातली कोलंबी ना अगदी छान भाकरी बरोबर वगैरे ना छान लागते ही. अशी भाताबरोबर खाल्ली ना मिक्स करून तरी पण छान लागते. त्याच्यात कोण कोण बटाटा वगैरे पण घालते, ते पण टाकून छान लागते ही कोलंबी कांद्यातली. आणि मी कांदा पण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपला आता परतवून झालाय. आता मी ह्याच्यामध्ये कोलंबी घालून घेते ही. तर मी सगळी ही परतवते कांद्यामध्ये.
हे ना आपली वरण भात केलात ना साधा पिवळी डाळ, त्याच्याबरोबर पण वरण भात आणि कांद्यातली कोलंबी तो पण छान लागते. आता मी हळद घालून घेते ह्याच्यात, मिरची पावडर आणि मालवणी मसाला सगळं मिक्स करते. आणि ह्याच्यात आपल्याला पाणी वगैरे नाही घालायचंय. हे कसं कांद्याला पाणी सुटते त्याच्यातच ही कोलंबी शिजते आणि याला उशीर लागत नाही. आणि छोटी कोलंबी आहे ना, त्याला उशीर लागत नाही. चवीप्रमाणे मीठ घालून घेते. टोमॅटो म्हणून ह्याच्याबरोबर टोमॅटो शिजले जातील म्हणून टोमॅटो घालून घेतले. आता आपण ह्याला थोडा वेळ वाफ द्यायची, झाकण ठेवायचं याच्यावर. थोडा वेळ आपल्याला म्हणजे पाच दहा मिनिटं मंद आचेवर झाकण ठेवून ठेवायचे गॅसवर. बघूया आपली कर्दी कांद्यातली कोलंबी बघा, त्याला कांद्याला कसं पाणी सुटले बघा. आता आपण याच्यात कोकम टाकून घेऊया. आणि हे थोडं असंच ठेवूया आणि कोथिंबीर घालून घेते.
तर आपली साधी, सोपी आणि झटपट होणारी अशी कांद्यातली कोलंबी तयार आहे. खूप छान लागते ही कोलंबी. तुम्ही पण ही अशी रेसिपी करून बघा आणि ही तुम्ही चपाती, भाकरी किंवा डाळ भात असलं त्याच्यासोबत पण ही खूप छान लागते. नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.